नमस्कार, मी Raju Magar. तुम्ही पाहत आहात T V twenty four Marathi. सरकार कर्जमाफी देत नसल्याने हिंगोलीच्या ताकतोडा गावातील शेतकऱ्यांनी स्वतःची दुचाकी पेटवून सरकारचा निषेध केला आहे. स्वतःची दुचाकी पेटवून सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे. ताकतोडा येथील शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा सरकार त्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे व ताकतोडा गावात कर्जमाफीसाठी गेल्या चार दिवसापासून गजानन कावरखे, नामदेव पतंगे, संदीप मानमोटे, शांतीराम सावके, के के सावके हे आमरण उपोषण करत आहेत. मात्र या आंदोलनाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याने आज येथील शांता सावके यांनी स्वतःची दुचाकी पेटवून सरकारचा निषेध केला आहे. ताकतोडा हे गाव विक्रीस काढल्यामुळे यावेळी चर्चेत आले होते. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून तेव्हा उपोषण सुरू झाले होते. त्यानंतर त्यातील काहींनी कर्ज कसे फेडायचे म्हणून अवयव विक्रीला काढून आंदोलन केले होते. या आंदोलनांनी पार मुंबईपर्यंत धडक मारली होती, मात्र त्यांना यश आले नव्हते. आता एकीकडे शेतकऱ्याची पेरण्याची लगबग सुरू असताना दुसरीकडे ताकतोड्यात हे उपोषण. आता या उपोषणाकडे सरकार लक्ष देईल का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. शिवशंकर निरगुडे, सेनगाव, हिंगोली.